महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातून अपेक्षेप्रमाणे सुप्रियाताई सुळे या प्रचंड बहुमताने विजयी झाल्या. हा विजय आदरणीय पवार साहेबांच्या धोरणांचा, पवार साहेबांच्या भूमिकेचा, गेली 60 वर्ष महाराष्ट्रात त्यांनी केलेल्या राजकारणाचा विजय आहे असं म्हणलं तर त्याच्यामध्ये अतिशयोक्ती होणार नाही. सुप्रियाताईंचा विजय हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होणार ही काळ्या दगडावरील पांढरी रेष होती. गेल्या 3 वेळेला त्या मतदारसंघातून निवडून आलेल्या आहेत. आपल्या मतदारसंघाशी सातत्याने संपर्क असणाऱ्या देशातल्या काही मोजक्या खासदारांमध्ये सुप्रियाताईंचा नंबर हा पहिल्या 3 मध्ये लागतो. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणत नाही तर विरोधक देखील म्हणतात, कारण सातत्याने आपल्या मतदारसंघाशी असलेली नाळ त्यांनी कधी तुटू दिली नाही. आपल्या मतदारसंघाचे, आपल्या शहराचे प्रश्न लोकसभेमध्ये हिरिरीने मांडण्यामध्ये त्या कधी मागे पडल्या नाहीत. लोकसभेमध्ये त्यांनी केलेल्या कामगिरीचा उल्लेख अनेक नामवंतांनी केला. 8 वेळेला संसद रत्न आणि 2 वेळेला महासंसद रत्न अशा पुरस्कारांनी देखील त्यांचा गौरव केला.